आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी BM Gurav आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक.
आपण आहोत आता देऊळगाव गुजरीच्या धरणावरील धरणाजवळ. हे धरण आहे विदर्भाच्या आणि देऊळगावच्या सीमेवर. सर्व पोलीस स्टाफ आलेला आहे आज धामणगाव बढे पोलीस स्टेशनचा. बंदोबस्तामध्ये हे लोक काल बिझी असल्यामुळे आज त्यांच्या स्वतःच्या घरचा गणपती हे बुडवायला फार वेळ काढून आलेले आहेत. पण जायला सर आहे का? बरोबर. नमस्कार सर. सर, काल बंदोबस्तामध्ये बिझी असल्यामुळे वेळ नाही मिळाला.
नाही, आता काल आमचं पूर्ण बिझी शेड्यूल होतं दिवसभर.
अच्छा.
त्याच्यामुळे आमच्या गणपतीचं आज विसर्जन आम्ही इथे करत आहोत.
अच्छा सर, ही विदर्भ आणि मराठवाडा खानदेशच्या तीन सीमेमध्ये धरण आहे, तीन जिल्ह्याच्या याच्यावर, संभाजीनगर, बुलढाणा आणि जळगाव.
या कापूर.
हा, घ्या, घ्या.
साहेब या.
अगरबत्ती लावून टाका.
ओम नमः शिवाय, श्री गणेशाय.
थोडं दूर जावं लागत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
लावून दे इथेच.
चला.
मी याला घेतो.
जा, इथून नाही ते आता. हे तिकून तिकून घे थोडं, फक्त तिकडनं घे. इथे तिकून ओलांडू ओलांडू नको. थांब.
काय होत नाही, काय होत नाही म्हटलं
गणपती बाप्पा.
मोरया.
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
आमचा गणपती बी हा.
आजवरी होता गादीवर, आता चालला नदीवर.
भाई, अंदर अंदर जातो.
थोडं थोडं जाजो. पहिले पहिले हा गणपती.
कपडे नाही काढत काय? कोण घातलं अंदर?
थोडं साईडलाच हे करता दुरून बरं, ते खोदकाम होईल झालेलं आहे. हा, बरोबर.
हा, गड्डा आहे.
हा, गड्डे गिड्डे असतात.
तू पहिले आहे ना आत जाऊन वापस ये म्हणजे.
तिथं हा पाय, लोकेशन पाय कसं आहे यातलं.
हा हा.
चेक करून ये.
पाय रे, पाय गेला लागेल. आरामान जाय. गड्डा असेल तरी.
एका पायानं अगोदर झापत.
वायर गड्डा आहे.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
आणि माहिती आहे ना आपल्या पुढचे 16 तारखेला राहिलं नाही. तिथं पाय किती खोल आहे. समोर जा, समोर. अरे जा, जा थोडं समोर.
ते नारळ फोडते वाटतं.
हा, ते पाणी टाकून दे त्याच्यात, पाणी टाकून दे त्याच्यात. ते पाणी टाकून दे, पाणी टाकून दे त्याच्यात. हा, ते टाकून. हा, ते का पाणी भरून घे त्यात थोडंसं.
ए, प्रसाद वाटला का रे?
खाली पाय, खाली पाय, लागल.
प्रसाद वाटला का? ए, ते दादा अजून ते द्या. प्रसाद वाटून दे सगळ्यांचा. हे गुरु दादा द्या त्याचा.
हा, घ्या. बस. ये दादा. हो. मस्त विसर्जन केलं तुम्ही, बंदोबस्त करून गणपतीने शांततेमध्ये कार्यक्रम केला आपला. काही आनंदाची गोष्ट आहे.
चला, thank you.
Thank you sir.